काल मस्त नांगरणी झाली, लावणी केली थोडी, आणि आज मस्त शेतावर येऊन जेवायला बसलोय. आमच्याबरोबर आमचे माया दादा पण आहेत, ज्यांचंही शेत आहे, आणि त्यांनी मस्त गरमागरम भाकरी, कांदा असं सगळं आणलं आमच्यासाठी. काही ना वाटतंय मी हे व्हिडिओसाठी करतो, पण आता मला काय आनंद मिळतोय हे फक्त मला माहिती आहे. त्यामुळे ज्यांना जे बोलायचं त्यांनी बोला, मी माझा आनंद घेतो. मी चाळीत लहानाचा मोठा झालोय, त्यामुळे आमच्या चाळीच्या इकडे असा एक हँडपंप म्हणा किंवा हापशी पंप याला म्हणतात तो होता. त्यामुळे लहानपणी मी याच्यावर खूप मजा केली आहे. पण त्यानंतर माझ्या गावालाही असा पंप नाहीये, त्यामुळे मला असं कधी बघायला मिळालं नाही. पण आज आम्ही इथे आलोय, त्यामुळे आता शेतात काम केल्यानंतर दमून भागून हातपाय धुवायला आम्ही या पंपावर आलोय. आ, थंड पाणी, थंड. वा वा वा. काय शिपणं करतोयस?
हो, बंद करतोय.
करा.
अरे अरे, बंद कर. करतोय. हे बघ किती फोर्सने आलं.
तिकडे बंद केल्यावर
तिकडे फोर्सने येतं.
चालू आहे माझं.
जरा मार, जरा मार, चला चाल चला.
हळू गौऱ्या.
चला हे राजू, ओजा बाजू, राजू ओजा बाजू. मावले मी पण आहे.
चले चल.
ए चला चल एक काम करा, ड्रायव्हर चेंज.
खाऊन माजा, टाकून माजू नका, असं माझी आजी नेहमी सांगायची किंवा आम्हाला शिकवायची आणि तेच नेमकं मी माझ्या राधा मल्हारला सांगत असतो. कारण अन्नाचा प्रत्येक कण पिकवण्यासाठी किती मेहनत करायला लागते हे माझ्या आजीला चांगलं माहिती होतं. त्यामुळे ती आम्हाला नेहमी सांगायची की अन्नाचा आदर करा, खाऊन माजा पण टाकून माजू नका. सो ते कष्ट काय असतात हे अनुभवण्यासाठी गेल्या वर्षी लावणी करायलाही मी आलो होतो, यावर्षी पुन्हा एकदा आलोय आणि हा अनुभव ना शब्दात नाही सांगता येणार, अवर्णनीय, खूप मजा येते. कोकणात जन्म घ्यायला आणि यायला नशीबच असावं लागतं, हेच खरंय.